हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Barrel. Barrelचा मराठीत अर्थ बंदुकीची नळी, लाकडी पिंप, एक पिंप भरेल इतके परिमाण, फाउंटन पेनचा शाई भरण्याचा भाग किंवा पिंपात भरणे होत आहे. Barrelला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, This barrel holds 50 liters. दुसरा वाक्य आहे, His barrel was aimed directly at me. तिसरा वाक्य आहे, The price of oil had fallen to $16 per barrel. चौथा वाक्य आहे, They rolled the barrel along the road. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.